Bharatiya Janata Party महाराष्ट्र प्रदेशचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी पुण्यात पत्रकारांशी वार्तालाप केला. यावेळी भाजपचे सहमुख्य प्रवक्ते आणि माध्यम विभागाचे प्रमुख नवनाथ बन, भाजप प्रवक्ते आणि mahayuti चे समन्वयक संदीप खर्डेकर, पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर, राजेश यनपुरे, विनायक आंबेकर, पुष्कर दुर्गापूरकर आदी उपस्थित होते. आपले म्हणणे मांडताना केशव उपाध्ये यांनी काँग्रेसवर त्यांच्या जाहीरनाम्यातील मुद्द्यांवरून टीका केली. काँग्रेसचा जाहीरनामा, त्याचप्रमाणे rahul gandhi आणि सॅम पित्रोदा यांचे प्रचारातील बोलणे म्हणजे त्यांनी त्यांचे जुने अस्त्र परत बाहेर काढले आहे आणि ते अस्त्र म्हणजे अल्पसंख्याक अनुनय होय. काँग्रेसच्या वर्षानुवर्षे असलेल्या चुकीच्या धोरणांमुळे समाजातील काही घटक विकासापासून वंचित राहिले आहेत, परंतु त्या घटकांची कोणतीही काळजी न करता काँग्रेसचे प्रेम पुन्हा एकदा विशिष्ट समाजासाठी उतू जायला लागले आहे. एका विशिष्ट समाजाची मते मिळवण्यासाठी, त्यांचे लांगुल चालन करण्यासाठी मनमोहन सिंग यांनी जी भूमिका 2006मध्ये घेतली होती, तीच भूमिका आता 2024मधील काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसून येत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या निवडणूक जाहीरनाम्यातील धोरण अत्यंत घातक आहे, असे केशव उपाध्ये यांनी यावेळी नमूद केले.
पण या निमित्ताने पहिला आत्ता नुकताच पहिला टप्पा निवडणुकीचा पार पडला, दुसरा आता लवकरच 26ला आहे. परत पराभव समोर दिसल्यानंतर काँग्रेसची जी अवस्था झाली आहे आणि काँग्रेसनी जे त्यांचं वर्षानुवर्षाचं एक जुनं अस्त्र, हक्कानी मतं मिळवण्याचं शस्त्र असं त्यांनी बाहेर काढलंय, ते त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी जाहीर केलं. तेच rahul gandhi बोलतायत, सॅम पित्रोदा बोलतायत, ते म्हणजे अल्पसंख्याक अनुनयाचं. या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार हा मुस्लिम समाजाचा आहे, अशा प्रकारचं विधान यापूर्वी मनमोहन सिंगांनी केलं होतं. काँग्रेसच्या आत्ताच्या जाहीरनाम्यात त्याशीच पूरक अशी भूमिका या ठिकाणी घेण्यात आली. खरं म्हणजे काँग्रेसच्या अनेक वर्षानुवर्षाच्या चुकीच्या धोरणामुळे समाजातले विविध घटक, मग आदिवासी आहे, SC आहे, ST आहे, OBC आहे, असे घटक कायम वंचित राहिले विकासापासून.
मात्र या घटकांची किंवा या घटकांबद्दल काळजी न करता एका विशिष्ट समाजासाठीच फक्त काँग्रेसचं प्रेम पुन्हा एकदा उतू जायला लागलंय. त्यामुळे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची माननीय मोदींची भूमिका नेहमीच राहिली, सबका साथ सबका विकास, सगळ्यांना सोबत घेऊन जायची ही भारतीय जनता पार्टीची भूमिका. दीनदयाळजींचा जो अंत्योदयाचा मार्ग आहे तो त्या पार्श्वभूमीवरती गेले 10 वर्ष काम आमचं सुरू आहे. समाजातला कुठल्याही जातीचा धर्माचा ती व्यक्ती असो, पण शेवटच्या टप्प्यावर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या विकासासाठी त्याच्या जीवनात बदल घडावा यासाठी प्रयत्न करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या योजनांच्या माध्यमातून सुरू आहे. मात्र असं असताना केवळ फक्त एका विशिष्ट समाजासाठी ती मतं मिळवण्यासाठी, लांगुल चालन करण्यासाठी त्या समाजाला फायदा होईल अशा प्रकारचं धोरण जे मनमोहन सिंगांनी 2006 मध्ये बोलले होते, तेच भूमिका आता 2024च्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसतीये. जे रशियामध्ये केलं गेलं, ज्यातनं रशिया पुढे मोडला, रशिया पुढे विभाजन झालं, ज्या पद्धतीचं कम्युनिस्ट राजवट तिथे होती, एक प्रकारचं माओवादी कम्युनिस्ट धोरण जे रशियामध्ये सुद्धा फेल गेलं, तशा प्रकारचं धोरण काँग्रेस इथे आणू इच्छिते. त्यामुळे इथं देशातल्या बसणाऱ्या आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सुद्धा संपत्तीचं त्याचा विचार केला जाणार, त्याचा सर्वे केला जाणार, त्याचं मोजमाप केलं जाणार आणि मग त्याचं पुन्हा फेरवाटप होणार. अशा पद्धतीची धोरण काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसतंय, जे अत्यंत घातक आहे. सर्वसामान्यांच्या खिशातलं जे काही थोडं मोडं आहे तेही काढून घेण्याचा प्रयत्न काँग्रेस करतंय. या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण दुसरं बरं, ह्याला नुसतं जाहीरनामाच नाहीये. दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी काँग्रेसचा जाहीरनामा झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी rahul gandhi हैदराबादमध्ये असं म्हणाले की आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही इन्स्टिट्यूशन आणि फायनान्शियल सर्वे करू आणि मग त्यामध्ये कुणाकडे काय आहे आणि कुणाकडे नाही ह्याची व्यवस्था आम्ही विचार करू. तेलंगणामध्ये बोलताना जिसकी जितनी आबादी उतना उसका हक या पद्धतीचा विचार त्यांनी केला. राहुल गांधींचंच विधान मी मुद्दामून सांगतोय. खरं म्हणजे यापूर्वी मुस्लिम आरक्षण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न अनेक वेळा काँग्रेसने केला. धर्मावर आधारित आरक्षण असता कामा नये ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती, पण तिथेही धर्मावर आरक्षण देण्याचा प्रयत्न यापूर्वी काँग्रेस सरकारने केला. महाराष्ट्रातही तो प्रयत्न नाही करून झाला 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान, loksabha निवडणुकीच्या दरम्यान, पण तो यशस्वी झाला नाही.
इतकं कमी काय, म्हणून दुसरं सॅम पित्रोदांचं स्टेटमेंट आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्याकडे संपत्ती असेल तर त्या संपत्ती निम्मी संपत्ती सरकारकडे घेण्यात येईल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की 63-64 मध्ये अशा प्रकारचा कायदा काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये होता आणि त्याचे सल्लागार त्यावेळी म्हणजे एक सरकारी नोकरांना ठराविक संपत्ती, ठराविक रक्कम ही फिक्स नाही ठेवावी लागायची, त्याच्यावरचं काही पर्सेंट सरकार कापून घ्यायचं. आणि या योजनेचं त्यावेळचे सल्लागार होते ज्यांनी हे विधान केलं ते मनमोहन सिंग. त्यामुळे तुमच्या संपत्तीवरती, प्रत्येक सर्वसामान्य संपत्तीवरती काँग्रेस लक्ष ठेवू इच्छिते. आणि ही संपत्ती जाणार कुठे, तर या देशातल्या संपत्तीवर पहिला अधिकार आहे तो मुसलमानांचा आहे असं सांगणाऱ्या, असं त्यांचं धोरण आहे. तिथे वाटप करण्याचं आहे. सॅम पित्रोदा सांगतात की US मध्ये अशा प्रकारचा एक कायदा आहे की तुमच्या संपत्तीचा 50% हिस्सा सरकार काढून घेणार, 50% हिस्साच तुमच्या पुढच्या वारसाला मिळेल. सॅम पित्रोदाचे स्टेटमेंट म्हणजे तुम्ही एखाद्या आपल्या मुलासाठी FD केली असेल पुढच्या भवितव्यासाठी, कदाचित काँग्रेस सत्तेवर आलं तर त्या FD मधले 50% कदाचित मी म्हटलं की येणार नाही, ह्याची आम्हाला सरकार काढून घेऊ शकतं, ह्याचं लक्षात घेतलं पाहिजे. 2011ला एक जातीवरती एक कायदा काँग्रेसने आणला होता जो भयानक होता, धार्मिक दंगलीबद्दलचा कायदा होता, जो भयानक कायदा होता, ज्यातनं कुठेही दंगल झाली तर पहिला पहिला गुन्हा हा हिंदू समाजावरती लागू होईल अशा प्रकारचा तो कायदा होता. तो कायदा परत आणू अशा प्रकारची भूमिका काँग्रेसने घेतली. CAA आम्ही रद्द करू ही काँग्रेसची भूमिका आहे. 370 बद्दल तर अनेक सगळ्यांना माहितीच आहे. हे काँग्रेसचे अनेक नेते 370 आम्ही पुन्हा आणू अशा प्रकारची भाषा करतायत. त्यामुळे काँग्रेसची ही सगळी वाटचाल संपत्तीचं पुनर्वाटप, तुमच्या खिशातले, तुमच्या जवळचे, तुमची बँकेतले पैशांचं सर्वे केला जाईल हे काँग्रेसचं म्हणणं आहे अधिकृतपणे. आणि या संपत्तीचं फेरवाटप करू खरं म्हणजे तुम्हाला मान्य, कुणाला मान्य होणार आहे की जो माणूस कष्टातनं टॅक्स भरून दिवस रात्र मेहनत करून पैसे कमवतो, त्याच्या हक्काचे पैसे, त्याच्या हक्काची आमदनी या पद्धतीने काढून घेण्याचं धोरण सर्वे करून, आणि तो देणार कुणाला, तर देशातील पहिला अधिकार संपत्तीवर अधिकार ज्यांचा आहे त्यांना अशा पद्धतीचा. त्यामुळे या भूमिकेचा निषेध आम्ही करतो, या भूमिकेचा विरोध आम्ही करतो आहोत आणि हेच आम्ही लोकांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करतो आहोत की काय परिस्थिती काँग्रेस आश्वासन देतीये.
आणि त्यामुळे हेच खोटेपणा उघडकीस आल्यामुळे काल मग अस्वस्थपणे काल काँग्रेसचे अध्यक्ष काहीतरी म्हणाले, मी जाऊन जाहीरनामा समजावून सांगतो वगैरे वगैरे वगैरे. पण जे या दिसतंय, जे धोरण आहे, ज्या वर्षानुवर्ष चालत आले काँग्रेसचं, त्याच धोरणाचा हा परिपाक आहे. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद इथं बोलायला मी आलोय, या ठिकाणी ही विषय मांडतोय. काही प्रश्न असतील तर जरूर.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.